चालू आहे तरीसुद्धा केवढी लाईन आहे आणि भरपूर लोकंसुद्धा वाटतात. आता आम्ही बसलो इथे अभिषेकच्या लाईनमध्ये आणि 6 वाजता लाईन सोडणार आहेत. मिष्टी बघा, मिष्टीला पण झोप आली, लवकर उठवलं तुला. झोप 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 तू झोप.
आरतीला हात लावा सर्वजण. चला ताटवाळा. दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी, अनाथ नाते अंबे कोरोना विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरनी, सुरवरदे वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी समले परंतु न बोलवे काही, साही वाद करता आपली लोक वाही, ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पाऊस बोलाई. जय देवी जय देवी महिषासुरनी, सुरवरदे वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देव. प्रसन्न वंदे प्रसन्न होती निजलाशा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पद्मलेशा. जय देवी जय देवी महिषासुरनी, सुरवरदे वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देव. ओम सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी, दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाहा सदा नमस्तुते. अक्षता घ्या हातामध्ये सर्वजण, ताट्यामधील अक्षता हातामध्ये घ्या, तुम्ही द्या सर्वांना हातामध्ये घ्या, हातात घ्या, सगळ्यांच्या हातात घ्या. आरतीला वळा. जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी, दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाहा सदा नमस्तुते. बोल भवानी माते की जय. चला आरती वाळून घ्या सर्वजण.
मस्त आताच अभिषेक करून आम्ही बाहेर आलो, मस्त प्रसन्न वाटलं असं. छान पूजा झाली, जास्त वेळ लागला नाही, पण मस्त प्रसन्न वाटलं इथं. तर मित्रांनो हे आहेत इथले.
गणेश माणिकराव हंगरगेकर पाटील.
हां, तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा असेल तर या यांच्यासोबत आम्हाला अभिषेक करायला खूप मजा आली. लवकर पटकन पण दर्शन झालं आणि मनासारखं जे आपल्याला सर्वांना आपण देवस्थानाकडे गेल्यानंतर एक इच्छा असते, तसं ते यांच्याकडे अनुभव आला. तर तुम्ही कदाचित इकडे जर आलात, यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर तुम्ही कधी इकडे आलात तर यांच्याकडनं अभिषेक नक्की करून घ्या. धन्यवाद.
आपल्या म्हात्रे परिवाराच्या वतीनं आई जगदंबेला कुलधर्म कुलाचार पूजा, त्यामधील अभिषेक पूजा ही सर्वात महत्त्वाची व कुलधर्म कुलाचारासाठी अतिशय उत्तम अशा रित्या या म्हात्रे परिवाराच्या वतीने आई जगदंबेला कुलधर्म कुलाचार पूजा अभिषेक पूजा करून घेण्यात आला. जय भवानी.
जय भवानी.
हे माझ्या मिट्टूला, मिट्टूला, मिट्टू हा का घे लवकर घे, पूर्ण पूर्ण घे, पूर्ण घे. तुला आवडते ना, प्रसाद आहे ना. मग अभिषेक नंतर आता मंदिराला आम्ही प्रदक्षिणा घालतो. छान वाटलं जरा दर्शन करून. मित्रांनो ही बघताय तुम्ही, ही अभिषेकची लाईन आहे. आम्ही सुद्धा इकडेच दर्शन करून आलो. नंतर मग इथून मंदिरात प्रवेश होतो. मित्रांनो बघताय तुम्ही 7:30 वाजलेले आहेत तरी सुद्धा एवढी गर्दी आहे. आलोय आम्ही सर्व एकाच रिक्षात बसून. आता मस्त रूमवर जातो, नाश्ता वगैरे करतो आणि डायरेक्ट पंढरपूर. सोलापूर. सगळी मंडळी एकाच रिक्षात बसेल. ए मिट्टू कुठे आहे? मिट्टू माझी मिट्टू, हाय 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 मिट्टू आहे. देमीरा दिदी पण आहे. हाय हाय. काय नाश्त्यामध्ये आज उपमा मला नाही आवडत, मग काय करायचं आता, तरी पण खायला लागेल.
मला पण नाही आवडत, तरी पण घेतले मी पण.
अजून चहा पण नाही पिला आम्ही. सकाळी 3:30 वाजता उठलो आणि किती वाजता गेलेलो माहिती आहे का तुम्हाला?
हे बघा, मी केवढा घेतले बघा ना पहिले. हा, सगळे निघत बॅग.
सकाळी 3:45. प्रिशा काय झालं तुला? काय झालं तुला? मम्माने मारला तुला?
मम्मा नाही माझी.
मम्माने मारला तुला? ना मारला ना. चल माझ्याजवळ येते तू, चला माझ्याजवळ येते का तू? नाही येत. चला आता आपल्याला जायचं ना पंढरपूरला. पंढरपूरला जायचं आहे ना आपल्याला. कसं करशील तू?
चल बाप्पा करायचे, चल
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
बाप्पाची बाप्पा चल, बाप्पाची करायचे बाप्पा पाय पर पाय पर बाप्पा करायचे कर.
हां चला, हां चला चला, फोटो काय काढता तिकडे काढू, चला आपण तिकडे. हां चला, तुम्ही पण तू इच्छा नाही का यायची? हे काम करा, बसची चावी द्या, आम्हीच जातो. हां
चावी त्यालाच आहे, मी
मग तुम्ही या नंतर मग रिक्षा करून आम्ही जातो.
हे अभिषेकचा प्रसाद आहे, सर्वांनी घ्यायचा, कोणी चुकू नका.
जमणार नाही, सकाळी दुधाचं त्या म्हणजे या.
जमणार नाही म्हणजे तुला का गलास भरून नाही भेटणार? जमणार नाही. प्रसाद किती असतो? थोडाच असतो ना. जमणार नाही तुला का वाटलं गलास भरून भेटेल? हा लपते करा आता सगळ्या.
जे आता जे सर
चला लाडू आले, लाडू दोन दोन घ्या सर्वांनी. दोन दोन घ्यायचे का तीन तीन घ्यायचे?
जेवढं पाहिजे तेवढं घ्या.
घेतो का? कोणी बनवले? तुम्ही बनवले का? हा
सोनालीने बनवलं, सोनालीने.
ते काय माहिती आहे का तुला काय आहे ते? चल तिकडे येऊ चल, आपण चादर बघून येऊ. चल आपल्याला चादर घ्यायची ना, इथे ठेवू ते नंतर घेऊ आल्यावर आपण. चल चल, मम्मा गेली बघ चादर घ्यायला आल्या. मग इकडे काय करताय? इथे काय म्हणजे मॉल भेटला ना, मॉल दिसला म्हणजे काय पण दुसरा पण बघायचा असा.
चप्पल बघायला आले.
हा तुम्हाला काय घेतला?
कपडे.
कपडे कुठे घेतलेत? कुठे आहे? हा मिट्टू तुला नाही का घेत? जा घे जा तुला पण. तुला नको? हे मिष्टी
नाही घेतली मम्मी.
तुम्ही चादरी जेवायला आलते नाही तर रजाई बेडशीट कोणी ब्लँकेट बघते. हा हो ना.
चादरी कोणी घेतल्याच नाही.
मित्रांनो या जेवायला मस्त पंढरपूरला चाललोय आम्ही. मध्ये बस थोडंसं काहीतरी काम निघालं, पण नशीब आमचे चांगले की बाजूलाच गॅरेज आहे, तिकडे बस लावले. सो आम्ही जरा लवकरच जेवतोय. आणि आज काय आहे मेनू? वाटाण्याची भाजी, बस जास्त काय लाईट लाईट जेवण आहे. पंढरपूरला मस्त चांगलं जेवण असेल. हे जेवा जेवा लवकर जेवा. मिठू आपण कुठे पोहोचलोय आता? पंढरपूरला. कशा खाली कसं करायचा? विठ्ठला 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 विठ्ठला. आम्हाला तिथं हा का? हा मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय पंढरपूर येथे आणि आमची मंडळी बघा सगळी सुस्तावलेली आहेत, सगळी झोपणच्या उठल्या वाटते. एकेचा बी तोबार चांगला दिसत नाही. चला उठा चला, आला पंढरपूर. उठा चला उठा चला. एकच फक्त चेहरा आसरा दिसते. पंढरपूरला आले ना. नाही इथं एक हिला आंघोळ करायची आहे ना नदीमध्ये, पाणी बघून हिचा तोंडचं पाणी पळून गेला.
ना मला, ना मला, मला.
तुला पण. अरे मित्रांनो पोचलोय आम्ही पंढरपूरला. आता थोड्या वेळात हे पाठीमागे बघताय तुम्ही चंद्रभागा नदी आहे, या नदीमध्ये आता आम्ही आंघोळ करायला जाऊ. तुम्हाला होडी दिसत असेल बघा. या बाजूला पाणी थोडं कमी आहे, त्या पलीकडच्या बाजूला जाण्यासाठी या होडीत बसून जावं लागेल. होडीत बसून आम्ही पलीकडच्या बाजूला जाऊ, कारण त्या बाजूला पाणी जास्त आहे, चांगलं आहे. तिथे जाऊ आता आम्ही आंघोळ करायला.
मिठू ए, या लवकर, या लवकर, या लवकर या. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आपल्याकडे खाण्याला बी
मिठू मिठी मिष्टी आयरा.
आता ते बोटेला जाते परती आणणारे
मित्रांनो, आपण आता तिथे चाललोय, इस्कॉन टेम्पलमध्ये चाललोय आपण. जय श्रीराम.
काय आहे? कोण आहे ते?
किती सुंदर आहेत ना. हे इकडे पण आहे, बघ इकडे पण.
सोनाली ताई
बुडूक कसे गेला तू? बुडूक बुडूक.
आता सगळी
ड्रायव्हर बरोबर नाही.
चला लवकर लवकर या.
ए थांब, मामाला खेचते थांब हात द्या.
पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. मित्रांनो हे बघा, समोरच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, पण आम्ही उद्या सकाळी दर्शन, कारण आता बंद आहे दर्शन. सकाळी 5 ते 10 वाजता दर्शन आहे. आम्ही सकाळी 5 वाजता जाणार आहोत दर्शन करायला. पण आता ही मंडळी आमची सगळी आलेली आहेत. आता आम्ही जातोय शॉपिंग करायला. आमच्या मिठूला पण टाळ घ्यायचं. मिठू काय घ्यायचं तुला? हां, टाळ घ्यायचे ना वाजवायला. आपल्या बाप्पा असतात ना आपल्या घरी, तेव्हा आरती करायला ना. बाबांनी पैसे दिल्यात ना. हां, टॉईस पण, मग टॉईस पण घेऊ. अगोदर आपण देवबाप्पासाठी टाळ घ्यायचं ना आरती करायला. हां, ए शालूताई चला, कोणची वाट बघता?
चैताली वाच सकली ना तिला बघायला.
ए कोणची वाट बघता? चैताली हरवली का?
आली बा, आली बा.
कुठे आली? चला लवकर चला, चला मग, चल चल तुझ्या मागे येतो, चला आम्ही, चल.
याला पुरं करा चला.
देव आपण जेवता नॉनव्हेज बिनव्हेज हात लागतात, सगळ्याला हात लागतात. येते ना तुला? हा ए चाचू दे, चाचू दे तुझ्याकडे. आवाज येते बरोबर? थांब ना, बघ वाजून बघ, तुला येते का बघू, बघ एवढं जास्त मोठं बघ ना. घे, तुला घेतले ना, घे.
मला
हे तुम्ही ब्लँकेट तरी किती घेता? का नाही किती घेतो ब्लँकेट? सकाळपासून ब्लँकेटच बघता तुम्ही. चादर वगैरे घ्या.
आमच्या झोपण्यासाठी बोलते व्यवस्था चालू आहे.
हां हां हां, घ्या घ्या घ्या. अरे आम्हाला पण काहीतरी घेऊन द्या. ए ताई, ओ ताई, ताई अगं इकडे बघा की, तिचं लक्षच नाही. मला पण काहीतरी द्या, घेऊन द्या. पैसे
काय ना घरचा.
त्याच्यात काय पैसे टाकायचे का मिठू? हा आहे तुझ्याकडे? किती आले?
हे आता 100 दिले तुम्ही, 100 दिले.
सोनाली तुला काही 100 अगरबत्ती दिले पाहिजे. ए सोनाली पटापट का, अभी जाने का है जेजुरी. जेजुरी
तुमचा संपला
मग हे काय फिनिश नाही, फक्त 2 पाव खाल्ले मी, 2.
किती पावसा वापस पाव घेऊन आले इकडे ग.
काय आला हाय? मित्रांनो आम्ही आलोय दर्शन करून. सकाळी 4:30 वाजता गेलेलो आणि तेव्हा लाईन जरा कमी होती, पण 2 किलोमीटर तरी होतेच. पण आता तुम्ही बघताय पाठीमागे किती भली मोठी अशी लाईन आहे. आणि आता आम्ही निघालो जेजुरीला. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो जेजुरीला. बस हायवेला आहे आणि इकडनं मग चालत जावं लागेल, कारण बस आतमध्ये जात नाही आहे. आणि मिष्टी बघा कशी दिसते माझी. कुठे गेले रे मिठू?
हाय कर, हाय कर.
का का ग? ही बघा, ही देमीरा. काय
बघा ना, छोटासा बेबी होता बघा, तो मला खेळायला पाहिजे.
हां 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 का, घेऊ आपण तिकडे.
हा बघा, इथं टाकायचं आहे बघा.
हां घेऊ घेऊ. पाय पड इथे, पाय पड. चालत चल, तू चालते ना, चल. ती बघ कशी चालतात, तो बघ, ती बघ सगळे चालतात कशी चालत चालत बघ. हा
चालू माझं पाय
पाय दुखतील चालून चालून, नाही दुखणार घे. हा बघा किती घाम फुटला, भरपूर गर्दी आहे बघा. इथे पाय पडायचं पाय चल ना, कसं नाही. येलकोट येलकोट, जय मल्हार. मित्रांनो बघताय तुम्ही किती गर्दी आहे. आम्ही बाहेरनच दर्शन घेतलं, मुखदर्शन. 100 रुपये भरले, 100 रुपये भरले. येलकोट येलकोट. तू पण टाकते, थांब, तू पण टाक, मम्माला टाकून दे पहिला. थोडा विचार तुम्ही.
जवळचा प्रश्न.
काय पडलं? हा टाक, हा टाकला की एक पहिला टाकलेला ना. आता तू कुठला टॉय घेतला डॉक्टर? आणि देवीरा तू काय घेतला? डमरू. डमरू घेतला.
तिने बघ, मी पण आमचं घेतला, आपला सेट घेतला.
मग आता आपण कुठे जायचा?
घरी.
घरी नाही, अगोदर जेवायचा. तो बस थांबले ना आपली, तिथे आपण जेवण करू आणि नंतर घरी जाऊ.
अगोदर हा लगे मी गाणी केली.
चला. हा घरी केलाय ना. मित्रांनो दर्शन करून आलोय आणि जेवायला बसलोय. 3 दिवस भाजीच खाल्लेली, आज कुठेतरी मटण आहे, जरा बरं वाटलं. आणि जेवल्यानंतर निघतो मग घरी. असा हा ब्लॉग तुमच्यासाठी होता. मिठू जेव लवकर. हां, अरे वा, व्हेरी गुड. आता नाही जेवते ना माझी मिठू? हां
दादा, मी खातो तरी माझ्या कपड्यावर पडतो.
नाग ना पडणार का? मित्रांनो थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचू. 4 दिवस खरं तर आम्ही खूप मजा केली, धमाल केली आणि आता सुद्धा करतोय. तुम्ही या व्हिडिओचे दोन्ही पार्ट बघायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा आम्ही अजून सुद्धा शेवटला सुद्धा एन्जॉय करतोय.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगानी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया का ग तुम्ही रुसल्या ग, बाया का ग तुम्ही रुसल्या.
चला चला चला.
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान फिरायला मोटार कार ग.